गडहिंग्लज शहरातील प्रचाराची रणधुमाळी ते आता सुरू झालेली आहे. गडहिंग्लजमधील प्रभाग क्रमांक 2 मध्ये छत्रपती संभाजी तरुण मंडळ मांडेकर गल्ली यांनी प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार संतोष चिकोडे असतील, अरुणाताई कोलते असतील यांना आज पाठिंबा दर्शवलेला आहे. आपल्यासोबत आता संतोष चिकोडे आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घ्या. संतोषदा, काय सांगाल, छत्रपती संभाजी तरुण मंडळाने आपल्याला पाठिंबा जाहीर केलेला आहे?
प्रथम मी या मंडळाचं खरोखर मनापासून आभार मानतो. हे मंडळ जे आहे ते गडहिंग्लजमधलं बऱ्यापैकी एकदम मोठं मंडळ आहे. मग प्रत्येक सामाजिक कार्यात ह्या मंडळाचा हिरेरवीने भाग असतो. मी अनेक कामं या मंडळामार्फत केलेली आजपर्यंत पाहिलेली आहेत. गणपती उत्सव असू देत किंवा गल्लीत कोणालाही काही समस्या असलं तर मंडळ हे मांडेकर गल्लीतलं हे मंडळ नसून एक कुटुंब या पद्धतीनं काम करताना कायम आपल्याला दिसत असतं. आणि मंडळातील कार्यकर्ते एकदम उत्स्फूर्तपणे कोणत्याही कार्यक्रमात सहभाग होत असतात. आणि आज माझ्या या सामाजिक कार्यावर प्रेरित होऊन या मंडळानं मला पाठिंबा दिलेला आहे आणि मी देखील त्यांना शब्द दिलेला आहे की तुमचं कुठलंही काम असू देत, मग ते पोलीस स्टेशन असू देत, प्रांत ऑफिस असू देत, तहसीलदार कार्यालय असू देत, 100 कॉट असू देत, कुठलंही शासकीय असू देत, निमशासकीय कसलंही तुमचं काम असू देत, मला कधीही तुम्ही बोलवा, मी तुमच्या सेवेसाठी कायम हजर राहीन. आणि नुसता एक नगरसेवक नाही तर तुमच्यातला एक बंधू म्हणून तुमच्यासोबत मी काम करेन आणि आत्ताच नाही तर पुढील कायम या मंडळाच्या सोबत मी राहणार, एवढं मी यांना कायमचा शब्द दिलेला आहे.
संतोषदा, मला आणखीन एक माहिती द्या, यापूर्वी सुद्धा आपल्याला काही मंडळांनी पाठिंबा दिला होता, भविष्यात सुद्धा असे काही पाठिंबे अजून देणे शक्य आहे?
100% असणार, कारण आम्ही काम करत असताना कधीच एक मंडळ, एक प्रभाग किंवा एक गल्ली असं काम केलं नाही. आपण काम करत असताना प्रत्येक प्रभागामध्ये आणि संपूर्ण शहरात तसंच संपूर्ण तालुक्यात काम केलं आहे. आम्ही काम करत असताना वैयक्तिक व्यक्ती, ही व्यक्ती, ती व्यक्ती असं कधीच बघितलेलं नाही. प्रत्येक समाजासाठी आम्ही काम केलं आहे. त्यामुळं प्रत्येक आज नाही उद्या जी मंडळ राहिले ते देखील आम्हाला 100% पाठिंबा देणार याची मला खात्री आहे.
संतोषदा, त्याच पद्धतीने मला सांगा, आपला अर्ज कधी भरायचा आहे, सगळ्या प्रभागातील नागरिकांना काय आव्हान करायचं?
मी सगळ्या प्रभागातील नागरिकांना एवढंच आवाहन करेल की उद्या दिनांक 15 रोजी शनिवारी आम्ही सकाळी 10:30-11 वाजता आमच्या ऑफिसपासून एक पदयात्रा काढून आमच्या प्रेम करणारे लोक जे आहेत त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन सगळ्या थोर आणि लहानांना सगळ्यांना एकत्रित घेऊन एक पदयात्रा काढून एक शक्ती प्रदर्शन करून आम्ही उद्या आमचा अर्ज भरणार आहोत.
हे जे आपल्या गल्लीतलं आहे जे न्यू संभाजी तरुण मंडळ यांनी आज तुम्हाला दोघांनाही पाठिंबा दर्शवला, आपण गल्लीतलेच एक नागरिक म्हणून आहात, काय सांगाल?
आज नगरपालिका निवडणुकीसाठी आज न्यू संभाजी तरुण मंडळानं मी अरुणा विकास कोलते आणि संतोषदादा चिकोडे यांना न्यू संभाजी तरुण मंडळानं पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते. इथून पुढेही आम्ही ह्या आधी पण मी मंडळाला सहकार्य करत होते, इथून पुढे पण भविष्यात मी पूर्णपणे सहकार्य करत राहील.
आपल्या विकास कामात सध्या प्रभागात सध्या कोणकोणते विकास कामे अजून रखडीत आहेत, आपण प्रभागातील नागरिकांना काय सांगाल?
काही कारणास्तव आमच्या गल्लीत किंवा आमच्या प्रभागात खूप विकास कामे रखडीत राहिलेले आहेत. रस्ते म्हणा, गटारी म्हणा, कोणतंही विकास काम झालेलं नाही.
त्यामुळे इथून पुढे मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, नक्कीच प्रयत्न करेन आणि पूर्ण विकास कमी करून.
आपला अर्ज कधी भरणार आहे, काय सांगाल?
आमचा दोघांचा, संतोषदा चिकोडे आणि माझा अर्ज उद्या शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर दिवशी सकाळी 10 नंतर आम्ही अर्ज भरणार आहे. त्यामुळे मी सर्वांना नागरिकांना, प्रभागातील सर्व नागरिकांना आवाहन करते की सर्वांनी आमच्या पदयात्रेत सामील होऊन आम्हाला पाठिंबा द्यावा.
त्यासोबत या प्रभागातील दोन्ही उमेदवार असतील, संतोषदा चिकोडे असतील, अरुणाताई कोलते असतील, यांनी प्रभागातील नागरिकांना आश्वस्त केलेलं आहे. कोणत्या मनात कोणताही किंतु परंतु न ठेवता, कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करा, योग्य उमेदवाराला मतदान करा. तसेच भरघोस मताने आम्हाला निवडून दिल्यास प्रभागातील कोणताही प्रश्न आपण लंबित ठेवणार नाही. सर्वांना सर्वांची जी काही रखडलेली कामे ती वेळेत पूर्ण केली जातील असा त्यांचा शब्द आहे. तसंच त्या दोघांचा जो उमेदवारी अर्ज आहे तो उद्या सकाळी 10 वाजता नगरपालिकेत भरण्यात येईल. त्यामुळे सर्व नागरिकांनी तिथे देखील उपस्थित राहावं असं त्यांचं आवाहन आहे. आता या दोघांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.